होय, मी इम्रोज. ताजमहल कवितेच्या प्रेमात तू ती घेऊन आलीस इथे दिल्लीत आणि भारत झालीस. तो तिथेच राहिला लाहोर बनून. तुमची पत्र एकमेकांच्या पत्त्यावर पोहोचायची, पण तुम्ही किंबहुना तो होता तिथेच, फांदीपासून तयार झाल्या मुळात रुतून. तू त्यानं अर्धवट जाळल्या सिगरेट्स ओठांना लावल्यास, ओठांचीच आस्ती, पण तुला सवय लागली सिगरेटची, कधीही न सुटणारी, आत रिकाम करणारी. तू मला बोलावलेस तुझ्या पुस्तकाचे कव्हर बनवायला आणि मी झालो तुझा रंग, तू निवडलेला. तू मला रंगवत गेलीस तुझ्या रिकाम्या जागांवर, ज्या फारशा तशा नव्हत्याच तिथे, कारण तिथे होत्या फक्त लाल नज्म साकळलेल्या. कविता बोलतात शब्दांनी, रंगांना बोलता येत नाही याची खंत. कविता बोलतात शब्दांनी, रंगांना बोलता येत नाही याची खंत मी दडवून ठेवली आतल्या आत. आपण कुठल्याही संस्कारांशिवाय एकत्र राहिलो जन्मभर. आपण कुठल्याही संस्कारांशिवाय एकत्र राहिलो जन्मभर. एकच करार दोघांच्यात. रात्रीच्या शांततेत तू लिहायचंस आणि दिवसभर मी रंगवायचे पांढरे कॅनव्हास. तू जप केलास एकाच नावाचा माझ्यासोबत राहूनही. तू जप केलास एकाच नावाचा माझ्यासोबत राहूनही. अगदी मागे स्कूटरवर बसली असतानाही माझ्या पाठीवर गिरवलंस तेच ते नाम पुन्हा पुन्हा. पण म्हणून मी कधीच स्कूटर थांबवली नाही. तुझ्यासाठी मी होतो घराचं छत. तुझ्यासाठी मी होतो घराचं छत, तुझ्या आवडत्या आभाळाखाली नांदणारं. आभाळ आणि तुझ्यामध्ये मी फक्त एक आधार. गाडीतून तुला पार्लिमेंटमध्ये सोडल्यावर मी बसून राहायचो बाहेरच्या पायरीवर तासनतास. गाडीमधून तुला पार्लिमेंटमध्ये सोडल्यावर मी बसून राहायचो बाहेरच्या पायरीवर तासनतास. तेव्हा लोक समजायचे मला तुझा ड्रायव्हर.
त्यांना मी नाकारायचो नाही, त्यांना मी नाकारायचो नाही. मी म्हणायचो, होय मी इम्रोज, अमृताचा ड्रायव्हर, तिला इथपर्यंत आणणारा आणि छत असलेल्या तिच्या घरापर्यंत सुखरूप नेऊन तिला सोडणारा, सुखरूप नेऊन तिला सोडणारा. धन्यवाद.